जलालुद्दीन रूमीची विस्तृत कथा साधूची गोष्ट. एकेकाळी एका डोंगराळ भागात एक साधू राहत असे. त्याचं आयुष्य खूप साधं आणि एकांतप्रिय होतं. त्याला ना घर होतं, ना कुटुंब, ना संपत्तीची हा. त्याचं आयुष्य ईश्वराच्या ध्यानात आणि साधेपणात व्यतीत होत होतं. त्या डोंगरात सेव, डाळिंब आणि अमृदासारखी भरपूर फळझाडं होती. साधूचं जेवण हीच फळं होती आणि तो त्यात पूर्णपणे समाधानी होता. प्रतिज्ञा सुरू होते. एके दिवशी साधूने ठरवलं की तो स्वतः झाडांवरून फळं तोडणार नाही, ना कोणाला तोडायला सांगेल. तो फक्त वायाने पडलेली फळं खाईल. त्याने ईश्वराला वचन दिलं, हे परमेश्वरा, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. वायाने जी फळं पडतील तीच खाईन, पण मी स्वतः कधीही झाडाला हात लावणार नाही. सुरुवातीचे काही दिवस सगळं ठीक चाललं. दररोज वायाने पडलेली फळं साधूला मिळायची आणि त्याने आपली उपासना सुरू ठेवली. पण काही दिवसांनंतर वायाने फळं पडणं बंद झालं. पहिल्या दिवशी साधूने संयम ठेवला. दुसऱ्या दिवशीही तो भुकेला राहिला, पण त्याने आपलं वचन पाळलं. भुकेची परीक्षा. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी साधूची अवस्था खूपच वाईट झाली. त्याला खूप भूक लागली होती, पण तरीही तो स्वतःला रोखून ठेवत होता. पाचव्या दिवशी तो खूप कमजोर झाला आणि त्याला वाटू लागलं की त्याचा शेवट जवळ आलाय. त्याच दिवशी त्याच्या नजरेस एक झाडाच्या टोकाला लटकणारी पिकलेली अमृत दिसली. ती पाहून त्याचा मोह झाला. त्याने स्वतःला खूप वेळ रोखलं, पण भुकेमुळे त्याचा संयम सुटला. त्याच वेळी वायाचा झपाटा आला आणि झाडाची डहाळी खाली झुकली. साधूने हात पुढे केला आणि फळ तोडलं. प्रतिज्ञा भंग आणि पश्चात्ताप. फळ खाताच साधूला जाणवलं की त्याने आपली प्रतिज्ञा भंग केली आहे. तो खूप दुःखी झाला. त्याला वाटलं की त्याने ईश्वराचा विश्वासघात केला आहे. त्याच वेळी त्याने आकाशात गडगडाट ऐकला, जणू ईश्वर त्याला म्हणत होते, तू तुझं वचन मोडलंस. आता तू माझ्या न्यायासाठी तयार रहा. चोरांचा सापळा. त्या डोंगरावर चोरांचा एक टोळी लपून राहत असे. त्याच दिवशी कोतवालीचे सिपाही त्या डोंगरावर आले आणि चोरांना पकडण्यासाठी छापा टाकला. त्यांनी चोरांसोबत साधूलाही पकडलं, कारण साधू तिथेच फळ तोडत होता. सगळ्यांना पकडून कोतवालासमोर उभं केलं गेलं. कोतवालाने सगळ्यांच्या उजव्या हात आणि डाव्या पाय कापण्याचा हुकूम दिला. चोरांसोबत साधूचाही हात कापण्यात आला.
जेव्हा त्याचा पाय कापण्याची वेळ आली, तेव्हा अचानक एक घोडेस्वार वेगाने तिथे आला. दैवी हस्तक्षेप. घोडेस्वार जोरात ओरडला, थांबा. तो साधू आहे. तो चोर नाही. तुम्ही त्याला का शिक्षा करताय? त्याचं ऐकून सिपाही थांबले आणि कोतवालाला याबद्दल कळवलं. कोतवाल स्वतः साधूच्या समोर आला आणि माफी मागू लागला. साधू शांतपणे म्हणाला, तुमचं काहीही चुकलं नाही. ही माझ्या पापाची शिक्षा आहे. मी स्वतःचं वचन मोडलं आणि म्हणूनच ईश्वराने मला हा दंड दिला. माझा हात गेला, पण माझं मन आता शुद्ध आहे. ही घटना माझ्या आत्म्याला शुद्ध करणारी आहे. चमत्कार प्रकट होतो. काही दिवसांनंतर एका व्यक्तीने साधूला भेट दिली. त्याने पाहिलं की साधू आपल्या दोन्ही हातांनी काही काम करत आहे. तो चकित झाला आणि विचारलं, तुमचे हात तर कापले गेले होते, मग हे कसं शक्य आहे? साधू म्हणाला, हे ईश्वराचं चमत्कार आहे. पण कृपा करून हे कुणाला सांगू नकोस. परंतु साधूच्या झोपडीबाहेर उभ्या लोकांनी हे पाहिलं आणि ही बातमी पसरली. साधूने ईश्वराला प्रार्थना केली, हे परमेश्वरा, मी हा चमत्कार लपवण्याचा प्रयत्न केला, पण हे प्रकट झालं. आकाशवाणी. त्याच वेळी साधूला आकाशवाणी ऐकू आली. जर हा चमत्कार गुप्त राहिला असता, तर लोकांनी तुझ्यावर अविश्वास ठेवला असता. ते तुला कपटी आणि पाखंडी म्हणाले असते. लोकांचा ईश्वरावरचा विश्वास कमी झाला असता. म्हणूनच हा चमत्कार उघड करण्यात आला आहे. लोकांना हे समजावं की मी माझ्या भक्तांची प्रत्येक वेळेस रक्षा करतो. कथेचा संदेश. या घटनेनंतर साधूने उर्वरित आयुष्य पूर्ण निष्ठेनं ईश्वराच्या सेवेत घालवलं. त्याने हे शिकून घेतलं की वचन पाळणं आणि ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणं हीच खरी भक्ती आहे. ही कथा आपल्याला शिकवते की ईश्वरावर विश्वास ठेवून आपण प्रत्येक परिस्थितीत आपलं वचन आणि सत्याचं पालन केलं पाहिजे. जीवनात घडणाऱ्या प्रत्येक घटनेत दैवी योजना असते आणि ती आपल्याला स्वीकारली पाहिजे. नमो बुद्धाय.